दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवारी रोजी ईद मिलादुन्नबीच्या निमित्ताने Ekta sports and social foundation Kondhwa Pune व अध्यक्ष मुजाहिद रायली सर व मित्र परिवारातर्फे पुणे बोर्डाची दहावीचे परीक्षेत शाळेत प्रथम क्रमांक पटकावलेले विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा सत्कार, मेडल व सन्मानचिन्ह, एकता ट्रॉफी देऊन गौरवण्यात आला. हा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम दारे अरकम इंग्लिश मीडियम स्कूलच्या हाऊस ऑफ विजडममध्ये आयोजित केले होते. या सत्कार सोहळ्यात कोंढवा भागातील पंचवीस शाळांना निवडले होते. सत्कार सोहळ्याचे प्रमुख पाहुणे chief guest senior P I traffic branch Kumar Ghadge sir, Kondhwa police station, senior P I Vinay Patankar sir, Kondhwa police station, Kudrat Ullah Beg sir, अध्यक्ष दारे अरकम चॅरिटेबल ट्रस्ट पुणे, समीरभाई शफी पठाण, अध्यक्ष नागरिक अधिकार मंच पुणे, नूरभाई शेख, अध्यक्ष काँग्रेस अल्पसंख्याक सेल पुणे शहर व वॉर्ड अध्यक्ष कोंढवा पुणे, खलील अहमद सर, अध्यक्ष little dose English medium school Pune, engineer Sadiqbhai Lukde, संचालक दी मुस्लिम बँक पुणे व काँग्रेस नेते पुणे, सैफ रफिक नदाफ सर, कोंढवा वाहतूक विभाग पुणे, शाहिद शमशुद्दीन रजपूत सर, कोंढवा वाहतूक विभाग पुणे आदी मान्यवर उपस्थित होते. बिलाल मुजाहिद रायली यांनी कुराण मजीदचे पठण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. कार्यक्रमाची सुरुवातीला Ekta sports and social foundation पुणेचे संस्थापक अध्यक्ष मुजाहिद रायली सरांच्या शुभहस्ते आलेले प्रमुख पाहुणे senior P I Kondhwa police वाहतूक विभाग कुमार गाडगे सर, कुदरत उल्लाह बेग सर, समीर शफी पठाण, नूरभाई शेख, इंजिनियर सादिक भाई लुकडे, खलील अहमद सर व ॲडव्होकेट सुफियान भाई शेख यांना शाल व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आले. तसेच सैफ रफिक नदाफ सरांचा सत्कार अफान शेख, कार्याध्यक्ष Ekta sports and social foundation Pune यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. राजपूत सरांचे सत्कार जुबेर शेख यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. Ekta sports and social foundation Kondhwa पुणेचे संस्थापक अध्यक्ष मुजाहिद रायली सरांनी एकता स्पोर्ट्स अँड सोशल फाउंडेशनची काम करण्याची पद्धत, एकता फाउंडेशन तर्फे होणारे सामाजिक कामाची माहिती, शैक्षणिक कामाची माहिती, गरजू विद्यार्थ्यांसाठी एकता फाउंडेशन तर्फे लोकांसाठी काय काय काम केले जाते याची संपूर्ण माहिती सांगितली व आवाहन केले की पुढेही एकता फाउंडेशनतर्फे समाजासाठी, गरजू विद्यार्थ्यांसाठी, गरजू लोकांसाठी असेच काम करण्यात येईल. आलेले सर्व प्रमुख पाहुणे यांची संभाषणे झाली. वेगवेगळ्या शाळांमधून आलेले प्राचार्य व उपप्राचार्य, शिक्षक, शिक्षकांच्या एकता स्पोर्ट्स अँड सोशल फाउंडेशनतर्फे पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार करण्यात आले. सत्कार विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमात खूप मोठ्या संख्येने विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालकांनी हजेरी लावली होती व शिक्षक गण मोठ्या संख्येने उपस्थित होते. शफी अंबल खिचडे सर, उपप्राचार्य रहमानिया स्कूल हडपसर पुणे व खजिनदार Ekta sports and social foundation Pune यांनी खूप चांगल्या पद्धतीने सूत्रसंचालन केले. सर्व प्रमुख पाहुण्यांनी व पालकांनी पारितोषिक मिळालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनी सगळ्यांनी एकता स्पोर्ट्स अँड सोशल फाउंडेशनचे व रायली सरांचे खूप खूप आभार मानले.
कार्यक्रमाची समाप्तीची घोषणा व कार्यक्रमाला आलेले सगळ्यांचे आभार अफान शेख, कार्याध्यक्ष, Ekta sports and social foundation, Pune यांनी केले. एकता फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुबीन बागवान, उपाध्यक्ष, एकता फाउंडेशन, खालिदभाई रायली, सेक्रेटरी, एकता फाउंडेशन, अझरभाई कुरेशी, रियाज अदोनी सर, सलीमभाई शेख, अय्यूबभाई खान, असदभाई शेख, सैफुल्लाभाई, अब्दुल रजाकभाई, अखिलभाई शेख, जुबेरभाई शेख व मोहिनभाई शेख, अल्फिया इस्माईल शेख शिक्षिका व आयशा अमीन शेख शिक्षिका आदी उपस्थित होते.